गुरु बोला.
आज या ठिकाणी आपले मित्र मनोज कुमार गोसे उर्फ राजा याचा वाढदिवस या ठिकाणी आज आपण सर्वांनी मिळून साजरा केला.
फॅन बंद करो जरा. त्याचा आवाज जास्त.
खरं तर ग्रुप जमल्यापासून अनेकांचे वाढदिवस झाले असणार आहेत, इथून पुढेही होतील, पण हा वाढदिवस थोडा लक्षात राहण्यासारखाच झाला. तो अशा अर्थानं की एक तर हत्तीचं नक्षत्र निघलंय, मोठ्या पावसानं आज हजेरी लावली. दुसरी गोष्ट, वरुण देवाने हजेरी लावली. सूर्यदेव सकाळी एवढे तळपत होते की त्या तळपण्यामुळं आपला ठरलेला प्रोग्राम होतो का नाही हे सुद्धा वाटत होतं सकाळी, पण त्यालाही उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी प्रतिसाद दिला. आणि जवळपास आजचं जे आपलं म्हणजे थोडक्यात संघटनेचं ध्येय होतं, उद्दिष्ट होतं, ते पहिल्या दिवशी अगदी मंदिरामध्ये व्यवस्थितपणे पार पडलं. अनेकांनी सहभाग घेऊन एक आगळा वेगळा उपक्रम आपण जो सुरू करतोय त्या उपक्रमाची खूप चांगल्या पद्धतीने आज सुरुवात झाली. त्यामुळं आजचा हा वाढदिवस निश्चितपणे ध्यानात राहण्यासारखाच आहे. दुसरी गोष्ट, आपण गेल्या वेळेसच यामध्ये सूचना मांडली होती की इथून पुढे आता केक कापायचं बंद करू आपण. तर त्यानुसार इथून पुढे जे वाढदिवस होणार आहे त्यात केक नसणार आहे कधी. शुभेच्छा देणं, सत्कार करणं एवढ्या गोष्टी ठीक आहेत. आणि पुन्हा अजून एकदा आवर्जून सांगावंसं वाटतं की संघटन जमलेलं आहे, हे संघटन टिकवायसाठी त्याग महत्वाचाच असतो आणि तो केलाच पाहिजे. जे उपक्रम हाती घेतलेले आहेत त्या उपक्रमाप्रमाणे किमान मी म्हणतो महिन्यातून पंधरा दिवसातून एक वेळ, सगळेच कामात आहेत, सगळ्यांना खूप काम आहेत, पण तरी सुद्धा ग्रुप टिकवून ठेवण्यासाठी एक उपक्रम आपण महिन्यातून केलाच पाहिजे, तरच हा ग्रुप टिकेल. डी के जाधवांचंही सकाळी तेच म्हणणं होतं, वैभव डी के आलते आज जाधव, तर त्यांचाही असाच ग्रुप आहे. त्यांनी त्यामुळं किमान एक दिवस तरी महिन्यातून कुठला तरी एखादा रविवार आपल्या सगळ्याच्या विचाराने एखादा वार ठरवू आणि जास्तीत जास्त लोकांचं सहकार्य याला कसं मिळेल हे एक बघू आपण. होतंय, केलं तर होतंय. आज कालच्या आणि आजच्या याच्यावरून आपल्याला वाटत होतं काय होईल नेमकं, पण प्रतिसादच असा मिळाला की बघता बघता आपण मंदिर परिसर सहज स्वच्छ करून टाकला. किती काम केलं आपण? अडीच ते तीन तास काम केलं.
उशिरा आपण हजेरी लावली.
हा, नाही नाही ठीक आहे, पण अडीच तीन तासात आपल्या ग्रुपनं एवढं मोठं काम करून ठेवलं, तर मला वाटतं की ग्रुप टिकवण्यासाठी
बाहेरच्यांचा सुद्धा.
सहभाग झाला ऑटोमॅटिकच, न बोलवता, काही न सांगता.
हो, आपण वाटत होतो की संघटनेतील लोक फक्त झोपली जातील, पण बाहेरची लोक ऑटोमॅटिक त्यात सहभागी झाली.
आपलीच फक्त करू आपण असं वाटत होतं.
फक्त काम आपण प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे आणि एक समाज बांधिलकी म्हणून जर करत असू तर निश्चितपणे याला प्रतिसाद मिळतच असतो, भरपूर प्रतिसाद मिळतो. या अगोदर आपण बऱ्याच वेळेला अशी कामं केलेली आहेत. आपल्या ग्रुपमधली बरीच लोक सामाजिक कामामध्ये आधी गुंतलेली, केलेली त्यांनी काम. त्यामुळं काम जर व्यवस्थितपणे करत असू आपण तर लोक प्रतिसाद द्यायला अजिबात हायगाय करत नाही, ते देतच असतात. तर आपण सातत्य ठेवलं पाहिजे यामध्ये. मग असंच कुठलं तरी एखादं निमित्त गाठू पुढं, त्या निमित्ताने एकत्रित जमू आणि आपले दोन तीन तास फक्त देऊ. असं काय फार द्यायचं नाही आपल्याला. एक आपल्या जीवनातले दोन तीन तास आपण देतोय दुसऱ्यासाठी, पण त्यामुळं एक वेगळं काम होतं, एक वेगळी इमेज आपली तयार होती. त्यामध्ये इमेजपेक्षाही एक वेगळं काम होतं, याचं एक मोठं समाधान मिळतं आणि हे समाधान पैसे देऊन कुठंच मिळत नाही.
समाधान, समाधान, आनंद.
तुम्ही किती रुपये घेऊन जावा कुठं आणि हे समाधान मागा, यासाठी झटावंच लागतं, त्याग करावाच लागतो, तर हा आनंद आपल्याला मिळतो. तर आज या ठिकाणी आपण सगळेजण व्यवस्थितपणे जमून राजाभाऊचा वाढदिवस साजरा केला आणि त्या वाढदिवसानिमित्त जे आपल्या संघटनेचं कामकाज सुरू झालं त्यालाही तुम्ही सर्वांनी, आपण सर्वांनीच प्रतिसाद देऊन व्यवस्थितपणे हे काम पार पाडलं. यापुढे असंच सर्वांनी सहकार्य एकमेकांना करावं, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी व्हावं आणि आयुष्याची राहिलेली जी वर्ष आहेत आपली, आता आपण पन्नासच्या पुढे तर सगळे गेलेलोच आहे, की त्यातून तरी आपल्याला आनंद मिळेल आणि आपलं जीवन आनंदी जाईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
बोला
तुला बोलायचं आहे? भाषण तर ऐकू दे.
बोला की.
गुरु बोला.
तर आज या ठिकाणी आपण आपल्या.